Hello, hello. थोडंसं वेट करा, सगळ्यांना आणखी नोटिफिकेशन पोहोचली नाही, त्यामुळे मी थोडं थांबलो आहे. Wait for a minute. Okay, Radhika Nagsakare welcome. Join झालेले आहेत राधिका नागसाखरे. चला, तीन विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. तिन्ही विद्यार्थ्यांचं RK coaching क्लासेसमध्ये स्वागत आहे. आणि आता आपण पुढच्या आजच्या सेशनकडे जात आहोत. पृथ्वीचे गुरुत्व त्वरण आणि जीच्या मूल्यात होणारे बदल काय आहेत, हा सेशन आपण आज कंप्लीट करणार आहोत. चार विद्यार्थी जॉईन झाले आहेत. सर्व चारही विद्यार्थ्यांचं आपल्या RK coaching क्लासेसमध्ये स्वागत आहे. चला, पृथ्वीचे गुरुत्व त्वरण हा चॅप्टर मी लगेच पॉईंट चालू करणार आहे, थोडाही वेळ न घालवता, कारण आपल्याकडे वेळेची थोडीशी कमतरता आहे. इथून पुढे असंच होणार आहे वेळेच्या कमतरतेमुळे. आज मी कालच्या तुमच्या म्हणण्यानुसार लँडस्केप म्हणजे हॉरिझॉन्टल सेशन घेतलेला आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी एकदाच दिसून येतील. ठीक आहे, चला, विद्यार्थी जॉईन होत आहेत आणि परत निघून जात आहेत. चला, तो त्यांचा प्रश्न आहे, थांबायचं किंवा न निघून जायचं हे तुमच्या अभ्यासावर डिपेंड आहे. ज्याला अभ्यास करायचा आहे, ज्याला आपलं करिअर बनवायचं आहे, ते विद्यार्थी नक्कीच थांबणार आहेत चॅनलवरती. आणि ज्यांना करिअर आणि अभ्यास यांच्याशी काहीही देणे घेणं नाही, ते आपलं चॅनल सोडून पुन्हा मनोरंजनाकडे जाणारच आहे. ठीक आहे, चला, तर पृथ्वीचे गुरुत्व त्वरण, ज्याला अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सलरेशन असं म्हणतात. ठीक आहे, हा पॉईंट आपण पाहत आहोत. काय आहे त्वरण म्हणजे काय, अगोदर ते समजून घेऊ. मी काल सांगितलेलं आहे, तरी पुन्हा मी त्याला रिपीट करतोय. ठीक आहे, समीक्षा काकडे जॉईन झाले, त्यांचंही welcome. त्वरण म्हणजे काय हे अगोदर समजून सांगतो आणि मग पुढच्या मुद्द्याकडे जाऊ. तरी मी काल समजून सांगितलेलं आहे, आज मी इन जनरल रिव्हिजन करतो त्याच्यावरती. काय आहे पहा, एक सेकंड वेट.
ठीक आहे, चला त्वरण आपण समजून सांगणार आहोत. आणि त्वरण काय आहे, समजा हा ऑब्जेक्ट तुमच्या समोर ठेवलेला आहे, हा जो स्क्वेअरमध्ये दिसतोय हा ऑब्जेक्ट आहे. हा ऑब्जेक्ट सध्या स्टेबल आहे, स्थिर आहे, म्हणजे त्याची जी व्हेलॉसिटी, वेग आहे हा सध्या किती 0 आहे. ठीक आहे, आता आपण काय करणार आहोत, या ऑब्जेक्टवरती फोर्स अप्लाय करणार आहोत, म्हणजे बल या वस्तूवरती, ऑब्जेक्ट म्हणजे वस्तू, या वस्तूवरती आपण बल प्रयुक्त करणार आहोत. आणि बल प्रयुक्त केल्यानंतर सध्या हिचा वेग कसा आहे वस्तूचा, 0 आहे, जागेवर स्थिर आहे, म्हणजे वेग कसा आहे, 0 आहे. आणि ज्यावेळेस आपण बल प्रयुक्त करतो तेव्हा या वेगामध्ये बदल घडून येतो आणि वेगात बदल घडून येणे यालाच काय म्हणतात, त्वरण असे म्हणतात. ठीक आहे, कन्सेप्ट क्लिअर आहे. वेगात बदल घडून येणे याला त्वरण असं म्हणतो. आता हे त्वरण घडून येण्यासाठी किंवा वेगात बदल घडून येण्यासाठी आपल्याला काय करावं लागलं, तर बल प्रयुक्त करावं लागलं. म्हणजे एक मुद्दा, एक पॉइंट आपल्याला कॅच करायचा आहे की कोणत्याही वस्तूवर जर बल प्रयुक्त केलं तर त्वरण निर्माण होते. त्वरण घडून येण्यासाठी बल प्रयुक्त होणं गरजेचं आहे. मग याच मुद्द्याला कन्सिडर धरून आपल्याला काय करायचं बघा, लक्ष द्या. समजा ही पृथ्वी आहे, समजा ही काय आहे, पृथ्वी आहे आणि वरून एक वस्तू पृथ्वीवरती पडत आहे. ठीक आहे, आता एक महत्वाची गोष्ट, ही वस्तू या ठिकाणी स्थिर आहे. ही वस्तू आता पृथ्वीवरती पडणार आहे. पडत असताना काय होतं, याच्यावरती एक बल प्रयुक्त असतं जे आपण कॅपिटल एफ अक्षराने दर्शवतो, ज्याला गुरुत्वाकर्षण बल म्हणतात. याला कोणता बल म्हणतात, गुरुत्वाकर्षण बल आपण शिकलेलं आहे. वस्तू एखाद्या पृथ्वी एखाद्या वस्तूवर जे बल प्रयुक्त करते त्याला आपण गुरुत्वाकर्षण बल म्हणत असतो. मग वरून वस्तू खाली पडत असताना 100% तिच्यावरती हे बल प्रयुक्त होतं म्हणजे होतं. आता हे बल प्रयुक्त होतं आणि वस्तू खाली पडते. आता शिकलो आपण, जर एखाद्या वस्तूवर बल प्रयुक्त होत असेल तर ते त्वरण घडून येतं. म्हणजे या ठिकाणी या वस्तूचे सुद्धा त्वरण घडून येणार आहे. पण हे त्वरण कुणामुळे घडून येतं, फक्त आणि फक्त गुरुत्वाकर्षण बलामुळे त्वरण घडून येतं. म्हणून गुरुत्वाकर्षण बलामुळे वस्तूमध्ये जे त्वरण घडून येते त्या त्वरणास पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण असे म्हणतात. ठीक आहे, कन्सेप्ट क्लिअर आहे. कशामुळे म्हटलं मी, तर गुरुत्वाकर्षण बलामुळे वस्तूचे जे त्वरण घडून येते त्याला आपण काय म्हणतो. सर बल म्हणजे काय सांगा की थोडं. अक्षय केंद्रे. ठीक आहे, ओके, सांगेन मी बल म्हणजे काय तुम्हाला सांगेन. ठीक आहे, तुम्ही मराठी मीडियमचे आहात का सेमीचे आहात? अक्षय केंद्रे.
ठीक आहे, बल म्हणजे काय त्यांना सांगतो. त्यांनी आत्ताच म्हटलं की बल म्हणजे काय. अक्षय केंद्रे यांचं म्हणणं आहे सर बल म्हणजे काय. ठीक आहे, ऐका पहा, बल म्हणजे काय असतं. सपोज ही एक वस्तू आहे, समजा अक्षय तुम्ही या वस्तूला इथे थांबून काय करत आहात, ओढत आहात. ठीक आहे, तुम्ही याला काय करता, ओढत आहात. तर त्याच वेळी समजा एखादा व्यक्ती या साईडला थांबलेला आहे आणि त्या वस्तूला तो काय करत आहे, ढकलत आहे. ठीक आहे, त्या वस्तूला काय करत आहे, ढकलत आहे. ढकलण्याला आपण पुश म्हणतो आणि ओढण्याला आपण पुल म्हणतो. मग बल म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूला पुश करणे किंवा एखाद्या वस्तूला ओढणे म्हणजे आपण त्या वस्तूवर बल प्रयुक्त करत असतो. ठीक आहे, बल म्हणजे एखाद्या वस्तूला ढकलणे किंवा एखाद्या वस्तूला ओढणे याला आपण काय म्हणत असतो, बल प्रयुक्त करणे असं म्हणत असतो. आता बघा लक्ष द्या, थोडक्यात आता मी सांगितलं होतं तुम्हाला इथं पृथ्वी आहे, तर ही पृथ्वी काय करत असते, या वस्तूला बघा, ही वस्तू पृथ्वीच्या पुन्हा केंद्राकडे खेचली जाते, म्हणजे ओढली जाते का नाही, आणि ओढली जाते म्हणजेच आता सांगितलं आपण ओढणे म्हणजे काय करणे, तर बल प्रयुक्त करणे. आणि हे बल कोणतं आहे, गुरुत्वाकर्षण बल आहे. त्यामुळे गुरुत्वाकर्षण बलामुळे वस्तूमध्ये जे त्वरण घडून येतं त्यालाच आपण काय म्हटलेलं आहे, तर पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण म्हटलेलं आहे. आता हे पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण हे स्मॉल जी अक्षराने दर्शवतात. कशाने दर्शवतात, स्मॉल जी. आता थोडंसं इथे एक लक्षात ठेवा, काय व्हेरिएशन्स आणि काय डिफरंट आहे. ठीक आहे, डिफरन्स आणि व्हेरिएशन्स आपल्या लक्षात आले की आपले कन्सेप्ट क्लिअर होऊन जातात. ठीक आहे, काय आहे पहा लक्षात द्या. मी म्हटलं की एक आहे स्मॉल जी आणि एक आहे कॅपिटल जी. दोन प्रकारचे जी आहेत, हे पण जी आहे, हे पण जी आहे, एक पार्ले जी एक पतंजली जी. ठीक आहे, पहा लक्ष द्या. आता हे जे स्मॉल जी आहे या स्मॉल जीला सर आवाज येत नाही असं काकडेचं म्हणणं आहे. एक मिनिट काकडे, मी चेक करतोय आवाज येतोय का नाही. यस, आवाज येतोय, माझ्याकडून म्यूट केलेलं नाहीये, फक्त तुमचा इंटरनेट कनेक्टिव्हिटीचा इश्यू असू शकतो. बाकी अक्षय केंद्रे तुम्हाला आवाज येतोय का? राधिका नागसाखरे तुम्हाला आवाज येतोय का माझा? यस, मला लाईव्ह कंट्रोलमध्ये आवाज येत आहे असं दाखवत आहे, तरीसुद्धा राधिका नागसाखरे, अक्षय केंद्रे तुम्हाला आवाज येतोय का माझा? आणि तुम्हाला बल म्हणजे कळालं का मिस्टर अक्षय केंद्रे? चला, मी तुम्हाला स्मॉल जी कॅपिटल जी बद्दल बोलत होतो. हा स्मॉल जी आहे, आत्ता येत आहे सर, ओके ठीक आहे. सिंधू यांनी कमेंट केलेलं आत्ता येत आहे सर. आणि हे कॅपिटल जी बद्दल बोलत आहे. इंटरनेटमुळं सर मी एटसाठी हा क्लास घेऊ शकतो का? ओके ओके, काही प्रॉब्लेम नाही, हां घेऊ शकता. पहा, हा जी आहे आणि हा कॅपिटल जी आहे, ह्या दोघांमधला फरक काय आहे? कॅपिटल जी हा वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक आहे आणि स्मॉल जी हे गुरुत्वीय त्वरण आहे. ही कन्सेप्ट लक्षात ठेवा. हे आहे त्वरण आणि हा एक स्थिरांक आहे, याची किंमत वेगळी आणि त्याची किंमत वेगळी आहे. जर तुम्ही कॅपिटल जीची किंमत जर तुम्ही गृहीत धरली, तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांनी पाठ केले, काय आहे? 6.673 into 10 raise to -11 newton meter square per kg square. Okay, ठीक आहे. हे कशाची व्हॅल्यू आहे? कॅपिटल जीची व्हॅल्यू आहे. परंतु याचप्रमाणे आपल्याकडे स्मॉल जीची सुद्धा व्हॅल्यू आहे. स्मॉल जीची व्हॅल्यू काय आहे? 9.8 मीटर प्रति second square, 9.8 meter per second square ही स्मॉल जीची व्हॅल्यू आहे. आपण कॅपिटल जीची व्हॅल्यू सगळ्यांनी पाठ ठेवावी असं माझं म्हणणं आहे आणि स्मॉल जीची सुद्धा. आता सध्या आपण स्मॉल जी बद्दल बोलतोय म्हणून मी त्याचाच कन्सिडर करेन. स्मॉल जीची किंमत एक जनरल किंमत आहे मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, ती आहे 9.8. किती आहे? 9.8. हे जी वाटत आहे तुम्हाला, ठीक आहे, थोडं हे रनिंगमध्ये होत आहे. 9.8 ही त्याची किंमत आहे. परंतु आता सांगा मला, जी हे काय आहे? त्वरण आहे. आता शिकलो आपण, जी हे काय आहे? त्वरण आहे, ज्याला इंग्लिशमधून ॲक्सलरेशन असं म्हणतात. मग जी जर त्वरण असेल तर मला सांगा या गुरुत्वीय त्वरणाचं SI एकक काय असेल? ठीक आहे, मी ऑप्शन देतो, तुम्ही उत्तर कमेंट करा. ऑप्शन नंबर 1 आहे मीटर पर सेकंड आणि ऑप्शन नंबर बी आहे ते म्हणजे मीटर प्रति सेकंड स्क्वेअर. ठीक आहे, चला फास्ट तुम्ही उत्तर कमेंट करा लवकर. जी हे जर त्वरण असेल तर या त्वरणाचे SI एकक काय? त्वरणाचे SI एकक काय? अपेक्षा कांबळे, सिंधू, त्यानंतर चैताली वाघमारे यांनी उत्तर दिलेलं आहे पर्याय क्रमांक बी. समीक्षा काकडे यांनी उत्तर दिलेलं आहे पर्याय क्रमांक बी. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, त्वरणाचं SI एकक काय येतं? मीटर प्रति सेकंड स्क्वेअर हे येतं, उत्तर अगदी बरोबर आहे. हां ठीक आहे, मीटर प्रति सेकंडचा वर्ग असं याला रीड करायचं. ठीक आहे, ज्याला रीड करता येत नाही त्यांनी लक्ष द्या. हे आहे मीटर, याला म्हणायचं प्रति, एस म्हणजे सेकंद आणि हा स्क्वेअर, इंग्लिशमधून स्क्वेअर, मराठीमध्ये वर्गसुद्धा म्हणू शकता, सेकंदचा वर्ग. हां ओके, क्लिअर आहे.
ठीक आहे, चला नेक्स्ट. आता ते स्मॉल जी आहे, हे स्मॉल जी आपल्याला एक सूत्र माहीत आहे, न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम सगळ्याला माहीत आहे. दुसरा नियम माहीत आहे, काय आहे दुसरा नियम? ठीक आहे, तेवढा मोठा नियम टाईप करता येणार नाही, त्याबद्दल एक सांगतो. त्याबद्दल एक सूत्र आहे, एफ बरोबर MA आहे का? एफ बरोबर एम गुणिले ए, हे एक फॉर्म्युला आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आहे का लक्षात? Yes or no? Fast. हे शिकलेलं आहे का? वर्ग नववीमध्ये झाले. एफ बरोबर MA हे वर्ग नववीमध्ये शिकलेलं आहे का? आहे, शिकलेलं आहे. न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम आहे हा. याच्यामध्ये काय होतं पहा, लक्ष द्या. या सूत्रामध्ये इथे या वर्षी आपल्याला काय करायचं आहे, या एच्या ठिकाणी जी वापरायचं आहे. म्हणजे काय होईल, एफ बरोबर एम गुणिले जी. या दोन्ही गोष्टी काय आहेत, सेम आहेत. लक्षात आलं? कन्फ्यूज व्हायचं नाही. हे सूत्र आणि हे सूत्र वेगळं नाही. बऱ्याच जणांना कन्फ्युजन वाटत असेल तर हे क्लिअरेशन करून घ्या. ए आणि जी हे दोन्ही त्वरण आहेत. चला, सर्वांनी यस उत्तर दिलेलं आहे. हे दोन्ही त्वरण आहेत, त्याच्यामुळं आपण एच्या ऐवजी जी इथे वापरत असतो. कधी वापरायचं, कसं वापरायचं हे आपण मॅथमॅटिकल प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना पाहूया. ओके, ठीक आहे. चला आता पुढच्या मुद्द्याकडे. याचं सूत्र आहे, ते सूत्र कसं काढायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे, जे आपल्या स्क्रीनवरती दिलेलं आहे. पहा, त्या अगोदर हा वरचा भाग सगळ्यात महत्त्वाचा समजून घेऊ. एक गोष्ट सांगायची राहिली, त्वरण ही सदिश राशी आहे म्हटले. त्वरण ही कशी राशी आहे? सदिश राशी आहे. म्हणजे ज्याला दिशा आणि परिमाण या दोन्ही गोष्टी असतात त्याला आपण सदिश राशी म्हणतो. इंग्लिशमध्ये त्याला वेक्टर क्वांटिटी असं म्हटलं जातं. त्यानंतर तिच्या गुरुत्वीय बलाप्रमाणे पृथ्वीच्या केंद्राकडे म्हणजेच क्षितिज लंब दिशेत असते. आता त्वरणाची पण दिशा आहे. ज्याप्रमाणे गुरुत्वीय बलाची दिशा असते, म्हणजे त्याला आपण गुरुत्वाकर्षण बलाची दिशा जशी असते त्याचप्रमाणे त्वरणाची सुद्धा दिशा आहे आणि ती कशी आहे, क्षितिज लंब आहे. आता क्षितिज लंब काय असतं हे मी तुम्हाला ऑलरेडी समजून सांगितलेलं आहे. पुढच्या मुद्द्याकडे जाऊ. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील जीचे मूल्य चालले आपलं. ठीक आहे, पृथ्वीच्या पृष्ठभागावरील जीचे मूल्य किती, हे कुणानुसार आलं? हे आलं वैश्विक गुरुत्वाकर्षणाच्या सिद्धांतानुसार. आणि दुसरं एक दिलेलं आहे बघ, इक्वेशन नंबर 4 जे दिलेलं आहे, एफ बरोबर mg, हे कुणानुसार आलं? न्यूटनच्या गतिविषयक दुसऱ्या नियमानुसार. ठीक आहे, ह्या दोघांकडे व्यवस्थित लक्ष केलं तर त्याची जे लेफ्ट हँड साईड आहे, म्हणजे या बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला दोन्ही एफ आहेत, म्हणजे हे एफ एफ सारखं आहे. म्हणजे याला मी असं लिहू शकतो, एफ बरोबर एफ. आलं लक्षात? एफ बरोबर एफ असं मी त्याला लिहू शकतो. आता हे मी सिद्ध करून दाखवतो व्हाईट ब्लँक स्क्रीनवरती. त्याचं सूत्र आपल्याला मिळवायचं आहे. पहा, आता सांगितल्याप्रमाणे मी म्हटलं एफ एक सेकंड, बरोबर एफ. एका एफची किंमत होती mg, बरोबर. एका एफची काय किंमत होती? mg. आणि दुसऱ्या एफची होती capital G capital M small m divided by काय होतं? आर स्क्वेअर किंवा डी स्क्वेअर पण घेऊ शकतो आपण. आता या ठिकाणी काय होतं पहा, हा यम आणि हा यम गेट कॅन्सल, मग राहिलं काय हो? G is equal to capital G capital M divided by R square. लक्षात आलं? ठीक आहे. आता काय करायचं आपल्याला त्यानंतरचा एवढा तुमच्या पॉईंट लक्षात आला, मी हे कसं आणलेलं आहे. आता हेच आपण तिकडे पाहू. G is equal to G M by R square आपल्याला मिळालेलं आहे का? येस, आपल्याला तसंच मिळालं आहे. पहा, लक्ष द्या, इथे दिसतंय तुम्हाला G is equal to G M by R square आला फॉर्म्युला. तर बघा, G is equal to G M by R square हे सूत्र कसं आलं मी तुम्हाला आता सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि हे सूत्र कशासाठी वापरलं जातं तर जीची किंमत काढण्यासाठी, म्हणजे गुरुत्वीय त्वरण मोजण्यासाठी ह्या स्मॉल जीची किंमत काय काढण्यासाठी ह्या सूत्राचा वापर केला जातो. उद्या जर मी प्रश्न विचारला की स्मॉल जीची किंमत काढण्याचे सूत्र सांगा, तर जी एम छेद आर स्क्वेअर असं तुम्हाला सांगता आलं पाहिजे. ते कसं आलं ते मी आत्ताच तुम्हाला सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि इथे सुद्धा तुमच्या तिथं दिलेलं आहे, पण मी तुम्हाला डायरेक्ट सोप्या पद्धतीने सिद्ध करून दाखवलं. ठीक आहे. नंतर त्याच्या किमती ठेवल्यानंतर तुम्हाला हे उत्तर भेटतं. आता ह्याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखी आणखीन एक गोष्ट काय पहा, लक्ष द्या. कॅपिटल जीची इथं घेतलेली किंमत आहे का ही आहे. ठीक आहे, पाठ ठेवायची आपण. कॅपिटल एम म्हणजे काय असणार आहे? पृथ्वीचे वस्तुमान. कुणाचे? पृथ्वीचे वस्तुमान. त्याची पण किंमत दिली 6 गुणिले 10चा 24वा घात, ही पण किंमत पाठ करायची आहे. आणि त्याच्यानंतर आर स्क्वेअर दिलेला आहे. आर स्क्वेअर कॅपिटल आर म्हणजे पृथ्वीची त्रिज्या असते. ठीक आहे, कुणाची? पृथ्वीची त्रिज्या असते. आणि ती पृथ्वीची त्रिज्या किती आहे? 6.4 गुणिले 10चा 6वा घात ही पृथ्वीची त्रिज्या आहे. हे सर्व कॅल्क्युलेशन केलं तर आपलं उत्तर भेटतं 9.77. ठीक आहे, आणखीन जर कन्फ्युजन असेल तर तुम्ही पुन्हा मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी एक्सप्लेन करेन. ओके, चला या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, काय कुठे काय आहे. जर व्हिडिओ नाही समजला तर पुन्हा पुन्हा त्याला रिपीट जर बघितला तो कधी कधी एकाच वेळेस लक्षात येत नाही, दुसऱ्या वेळेस लक्षात येतं. ठीक आहे, आता आहे जीच्या मूल्यात होणारे बदल. हां, काय आहे? एक बदल आहे तो पृथ्वीच्या पृष्ठभागावरील बदल आहे. दुसरा बदल आहे तो म्हणजे उंचीनुसार होणारा बदल आहे. आणि तिसरा जो बदल आहे तो म्हणजे खोलीनुसार, दिलं इथं खोलीनुसार होणारा बदल आहे. हे तीन बदलापैकी एक बदल आपण आज पाहणार आहोत आणि दोन बदल आपण उद्या पाहणार आहोत. त्याचं रिझन असं आहे कारण मोबाईलमधली चार्जिंग संपत आलेली आहे. ठीक आहे, ओके, चला पहिला बदल आपण व्यवस्थित समजावून घेऊ. जीच्या मूल्यात बदल होतो म्हणजे काय? मूल्य म्हणजे किंमत. आता जीची किंमत मी आधीच सांगितलेली आहे, किती आहे सांगा बरं, चला लवकर फास्ट. जीची किंमत किती आहे? स्मॉल जीची किंमत किती आहे? पर्याय क्रमांक 1 6.673 into 10 raise to -11 आणि पर्याय क्रमांक बी जो आहे तो आहे 9.8 metre per second square. हे दोन्हीपैकी कोणतं उत्तर असणार आहे? फास्ट स्मॉल जीची किंमत सांगायची बघा, एक जनरल किंमत आहे त्याची, स्मॉल जीची काय आहे? यस, लवकर कमेंट करा, वेळ कमी आहे. चैताली वाघमारे यांचं उत्तर आलेलं आहे. अपेक्षा कांबळे यांनी उत्तर दिलेलं आहे. मीरा त्रिपती, पायल सॉरी सिंधू यांचे उत्तर आलेलं आहे आणि समीक्षा काकडे यांनी उत्तर दिलेलं आहे. सर्वांचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे, 9.8 metre per second square. आता याची किंमत जरी दिलेली असली तरी ही किंमत काही कंडिशननुसार बदलत असते. ती कशी बदलते आपण आता इथे पाहू. पहा, पृथ्वीच्या पृष्ठभागावरती कशी बदलत असते हे मी तुम्हाला इन शॉर्टमध्ये समजून सांगतो. ठीक आहे, हे आहे 9.8 आणि हे आहे 9.78. ठीक आहे, विषुववृत्तावर जीचे मूल्य 9.78. आता हे पाहू, मी समजून सांगतो एका व्हाईट स्क्रीनवरती. व्हाईट स्क्रीन घेऊ आपल्याकडे. ठीक आहे, पहा व्हाईट स्क्रीन घेतली. सध्या जे आपण जीची किंमत पाहतोय ते पृष्ठभागावर पाहतोय, कशा प्रकारे बदलते. पृथ्वी ही पूर्णपणे गोल नाही, तर ही काय आहे, ध्रुवावरती चपटी आणि विषुववृत्तावरती फुगीर आहे. ध्रुव म्हणजे हो का वरचा भाग आणि खालचा भाग याला ध्रुव म्हणतात. वरचं जे आहे ते उत्तर ध्रुव आहे आणि खाली जे आहे दक्षिण ध्रुव आहे. हा पृथ्वीचा पृष्ठभाग आणि हा जो कडेचा भाग आहे, या साईड ही साईड, याला आपण विषुववृत्त म्हणतो. अशा प्रकारे गोल, याला काय म्हणतो आपण, विषुववृत्त. मग हा विषुववृत्त आहे. ठीक आहे, हां चला आता तुम्हाला लक्षात आलं त्याच्यामुळे मी काही ते लिहिणार नाही. तो विषुववृत्त आहे आणि वरच्या दोन साईड म्हणजे ध्रुव आहेत. काय ध्रुव, दोन ध्रुव आहेत इथे आणि हा सेंटर. आता व्यवस्थित पहा, मी सेंटरपासून एक लाईन ड्रॉ करतोय ध्रुवापर्यंत आणि दुसरे एक सेंटरपासून लाईन ड्रॉ करतोय विषुववृत्तापर्यंत. कुठली त्रिज्या तुम्हाला जास्त वाटते, विषुववृत्ताची त्रिज्या जास्त वाटते का ध्रुवाची त्रिज्या जास्त वाटत आहे? यस, हां, त्याचा ऑप्शन विषुववृत्त असेल तर व्ही करा आणि ध्रुव असेल तर डी करा. चला फास्ट, तुमचं उत्तर जर विषुववृत्त असेल तर व्ही करायचं आणि ध्रुव असेल तर डी कमेंट करायचं. कुठली त्रिज्या जास्त वाटत आहे, विषुववृत्तावरली, विषुववृत्त म्हणजे हा साईडचा भाग आहे का हा, ठीक आहे, याला आपण विषुववृत्त म्हणू. आणि ध्रुव जो आहे तो म्हणजे वरचा आणि खालचा भाग. कुठली त्रिज्या जास्त वाटत आहे? यस, आकृती पुन्हा काढावी लागेल का? नो, कोणी उत्तर दिलं नाही. पहा लक्षात, त्रिज्या कुठली जास्त वाटते तर विषुववृत्तावरती त्रिज्या जास्त वाटते, म्हणजे ह्या केंद्रापासून हे जे अंतर आहे हे अंतर जास्त आहे. ठीक आहे, आणि हे जे अंतर आहे हे अंतर कमी आहे. मग जिथे कमी आहे तिथं थोडासा विचार करू. ठीक आहे, आता बघा लक्षात, दोन चुंबक जर जवळ आणून ठेवले तर त्यांच्यामधलं आकर्षण बल जास्त असतं, आपण शिकलेलं आहे. जर तुम्ही अंतर वाढवलात तर गुरुत्वाकर्षण बल कमी होतं.
म्हणजे दोन चुंबक जास्त लांब ठेवले, ठीक आहे, तर त्याच्यामधलं आकर्षण बल काय होतं? कमी होतं. ते लवकर जवळ येतात का? येत नाही. पण ते चुंबक जवळ आणले म्हणजे अंतर कमी केलं तर ते पटकन जवळ येतात, म्हणजे गुरुत्वाकर्षण म्हणजे ते आकर्षण बल वाढतं. हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. आता बघा, लक्ष द्या, ध्रुवावरती काय होतं? ध्रुवावरती अंतर कमी आहे. अंतर कमी आहे म्हणजे बघा, अंतर म्हणजे डी, डिस्टन्स कमी आहे, खाली दाखवले म्हणजे कमी आहे. त्यावेळेस जे बल प्रयुक्त होतं हे जास्त प्रयुक्त होतं. बल कसं प्रयुक्त होतं? जास्त. आता गुरुत्वाकर्षण बघा, जी म्हणजे काय आहे? त्वरण आहे. त्वरण कधी घडून येतं? बल प्रयुक्त झालं. मग जर जास्त प्रमाणात बल प्रयुक्त झालं तर गुरुत्वीय त्वरण सुद्धा जास्त असतं. म्हणजे इथं बल जास्त होते म्हणजे त्वरण सुद्धा कसं असणार आहे? जास्त असणार आहे. हे कुठं असणार आहे? ध्रुवावरती. आणि म्हणून ध्रुवावरती किंमत आहे 9.87. ठीक आहे. तेच जर आपण विषुववृत्तावर विचार केला तर विषुववृत्तावर अंतर जास्त आहे, म्हणजे डिस्टन्स काय झालं? जास्त झालं. आणि अंतर जास्त झाल्यावर बल कसं होईल? जास्त प्रयुक्त होईल का कमी प्रयुक्त होईल? तर बल कसं होणार आहे? कमी प्रयुक्त होणार आहे. ठीक आहे. मग जर बल कमी प्रयुक्त झालं तर जीची व्हॅल्यूसुद्धा काय होते? कमी होते. आणि ती किती आहे? 9.78 एवढी आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. आता ही किंमत कुठं झाली? 9.7. कमी किंमत कुठं असते? जिथं अंतर जास्त तिथं किंमत कमी, आणि जिथं अंतर कमी असते तिथं कमी किंमत जास्त असते. हा पॉईंट लक्षात ठेवायचा असेल, लक्षात ठेवायचा आहे. तुम्हाला समजलं आहे असं मी गृहीत धरतो आणि मी इथं थांबणार आहे, कारण चार्जिंग संपलेली आहे मोबाईलमधली. ठीक आहे. आणि बाकीचा सेशन आपण उद्या घेणार आहोत. जीच्या मूल्यात होणारा बदल एक शिकलेला आहे आपण. उद्या यावरती मी नक्की प्रश्न विचारेन. गुरुत्वीय त्वरण, त्यानंतर त्याचं सूत्र, त्याची किंमत, त्याचं SI एकक, या सर्व गोष्टी रीड करून ठेवा. ओके, ठीक आहे. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Good night.